हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि हा यूट्यूब चॅनल मित्रांनो नाव चेंज झालं आहे. पहिले मिस्टर अँड मिसेस गांगुडे चॅनलचं नाव होतं, पण आता चॅनलचं नाव चेंज झालं आहे ए जी प्रिंटिंग. मित्रांनो आपला हा बिझनेस चॅनल झाला आहे आणि माझा पर्सनल चॅनल आहे तो वेगळा आहे मित्रांनो. सो मी तुम्हाला डिस्प्लेवरती I D पण मेन्शन करतो, जो माझा फॅमिली ब्लॉग्स त्याच्यावरती अपलोड होतात आणि जाऊन बघू शकतात. डेली रोज व्हिडिओ येतात त्याच्यावरती. आणि प्लस मित्रांनो तुम्ही तिथे डेली माझे फॅमिली ब्लॉग्स बघू शकतात. तर ह्या चॅनलवरती आपले फॅमिली ब्लॉग्स आता येणार नाही आहे, हा बिझनेस चॅनल होणार आहे. ज्याला पण माझे फॅमिली ब्लॉग्स बघायचे असतील, ट्रॅव्हलिंग्स, लाईफस्टाईल ब्लॉग बघायचे असतील, त्यांनी त्या आय डीवर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. आणि सो मित्रांनो नवीन बिझनेस चालू केला आहे. So hi friends, new business चालू केला आपण. T shirt printing, shirt printing, kurta printing, all प्रिंटिंगचा business आपण चालू केलेला आहे. Cap printing, bottle printing. मित्रांनो तुम्हाला कस्टमाइज सर्व प्रिंटिंगचं आपल्याकडे अवेलेबल आहे मित्रांनो, कस्टमाइज. सो तुम्हाला टी शर्टवर पाहिजे असेल, टी शर्ट तर ट्रेंडिंगच आहे. त्याच्यानंतर आहे बॉटल आहे, कॅप आहे, कुर्ता आहे, शर्ट आहे. तुम्हाला कोणता पण लोगो प्रिंट तुमच्या कस्टमाइज पाहिजे असेल तर तुम्हाला करून भेटेल आपल्याकडे फक्त ए जी प्रिंटिंगमध्ये मित्रांनो. आणि आपल्या मुंबईमध्ये, सो मुंबईचे पब्लिक असेल तर पटकन, पण ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आहे. ऑल ओव्हर भारतातनं तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. डिस्प्लेवर नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल, मेसेज, व्हॉट्सअप करा. आणि बघू शकतात इथं सर्व फॅमिली मेंबर्स. सो मशीनचं उद्घाटन झालं आहे. जर नसेल बघितलं तुम्ही उद्घाटनचा व्हिडिओ तर शॉर्टमध्ये टाकलेला आहे, त्याच्यावरती अनबॉक्सिंग आम्ही केली आहे घरामध्ये. आता आताच मशीन आणली होती, अनबॉक्सिंग केली आहे. आता सर्व सामान काढतायत पप्पा, मम्मी तिथं बसले आणि मानस आहे. सो ते पण एक्सायटेड होते की काय आणलं आहे नक्की, कुठली मशीन आहे, काय आहे. सो माझं दोन वर्षापासूनचं ड्रीम होतं की मला ट्री टी शर्ट प्रिंटिंगचा बिझनेस चालू करायचा होता, पण काही कारणामुळं होत नव्हतं. पण आता ते माझं स्वप्न सक्सेस झाले आणि आता त्याला मला सत्यामध्ये उतरवायचं तर खूप मेहनत करायची आहे टी शर्ट बिन बिझनेस मागे मला खूप. आणि सो सपोर्टला पप्पा मम्मी तर आहेत आणि हा छोटा पण आहे, पण हा सपोर्टला नाही, हा वाट लावायला आहे. त्याला काही सांगितलं काम तो उलटच करतो है ना. किती पण समजवलं मी त्याला, किती समजवलं ना असं असं करायचं तसं तसं, नाही तो उलटच करणार पण सरळ नाही करणार. पण ठीक आहे, तो पण हेल्प करतो छोटी मोठी आपल्याला. आणि असं बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये आपलं मग प्रिंटिंग होणार आहे. ही मग प्रिंटिंगची मशीन आहे. त्यानंतर ही पण छोटी बॉटल्स, ह्याच्यामध्ये पण बॉटल्स पण होतात, मग पण होतं, छोटे मोठे साईज आहे. ही कॅप आहे, ही पण कॅप आहे. इथं आपले छोटे मोठे प्रोडक्ट होणार आहे प्रिंटिंग. सो फ्रेंड्स असा आपला पूर्ण सेटअप आहे, बघू शकता तुम्ही. बघा इथं टी शर्ट ठेवायचं, मस्तपैकी प्रिंट करायचं. आता माझा सेटअप इथं लागणार आहे, त्यासाठी आता हे सर्व इथं सेटअप करणार आहे मशीनचा. आणि हे सर्व मशीनचा सेटअप होणार आहे घरामध्ये आता हळूहळू सर्व.
अशी ती मशीन बंद करायची, वरतून प्रेस करायची आणि होऊन जातं सर्व काय. सो चलो, अनबॉक्सिंग तर झाली आहे, तुम्ही व्हिडिओ पण बघितले. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. आणि ह्या यूट्यूब चॅनलवरती डेली ब्लॉग पडणार आहे आणि त्यानंतर मित्रांनो शॉर्ट ब्लॉग, मिनी ब्लॉग पण पडणार आहे की आपल्याला ज्या ज्या ऑर्डर येणार आहेत ते तुम्हाला मी डेली दाखवणार आहे. डेली आपल्या व्हिडिओ येणार आहेत. आणि स्वतः पप्पा मम्मी आहेत, त्यांना कसं वाटलं मशीन बघूनही आणि आपला नवीन बिझनेस स्टार्टअप झाला आहे ते तर विचारा दोन शब्द. पप्पा, कसं वाटलं तुम्हाला हे मशीन बघून आणि आपला नवीन बिझनेस?
बहुत खूप छान लागलं,
छान वाटलं, छान वाटलं.
हां
खूप छान वाटलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आमच्या घरात कोणी बिझनेस लाईनमध्ये कोणी गेलं नव्हतं.
बघितलं.
आज प्रथमच आम्ही या बिझनेस लाईनमध्ये उतरतो आहे. तरी तुम्ही सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त ऑर्डर देण्याचा प्रयत्न करा. आम्ही प्राईस म्हणजे एकदम रिजनेबल ठेवू आणि ज्याने एक दोन तीन चार कितीही टी शर्ट तुम्हाला प्रिंटिंग करून पाहिजे असेल तर आमच्याकडून करून मिळतील.
हां. सो मम्मी, तुला कसं वाटतंय आपला नवीन
समजलं?
छान वाटलं, छान वाटलं.
बिझनेस, मशीन वगैरे कशी वाटली?
हो, छान वाटलं, छान वाटलं.
छान वाटलं ना? तर लोकांना काय सांगशील, आपल्याला ऑर्डर दिली पाहिजे की नाही लोकांना?
हं. हा, दिली पाहिजे ना.
हां.
लोकांनी आपल्याला जास्तीत जास्त सपोर्ट करावा
जास्त सपोर्ट केला पाहिजे लोकांनी.
आणि लोकांकडून आम्हाला जास्ती अपेक्षा आहे त्या गोष्टीवर.
हं.
लोक आम्हाला सपोर्ट करतील अशी आम्ही आशा बाळगतो.
कारण की आपल्या ह्या चॅनलवरती पंधरा हजार सहाशे सबस्क्रायबर आहेत. सो आपले फॅमिली मेंबर्स, तर पंधरा हजार सहाशे त्याच्यामधून जर आपल्याला अर्ध्या लोकांनी पण सपोर्ट केला, सो सिंगल पीस जरी ऑर्डर दिली तुम्ही तुमच्या कसं बड्डेसाठी या काही असू दे, हे जेवढे प्रोडक्ट आहे त्या त्याच्यामधून तुम्ही सिंगल पण ऑर्डर दिली तर आपल्याला खूप सपोर्ट होणार आहे. आणि आपण नक्कीच चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न करू. जास्तीत जास्त कसं लोकांना चांगली क्वालिटी देऊ शकतो आपण मार्केटपेक्षा, तर आपण चांगली क्वालिटी चांगली प्रिंट देणार आहे. तर नक्की तुम्ही एकदा ऑर्डर करून बघा आणि क्वालिटी काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये तर सांगू शकता. तुला कसं वाटतंय?
मला भारी वाटते आणि माझ्या मामाला सपोर्ट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
छान वाटते.
माझ्या मामाने नवीन बिझनेस चालू केला आहे, त्याला तुम्ही सपोर्ट द्या.
फ्रेंड्स, सो आता आम्हाला सेटअप करायचा आहे इथं. सो सेटअप वगैरे करू मशीनचा पूर्ण. कशी टेम्परेचर वगैरे एक नंबर, अशी कोरी करकरीत मशीन वाट वाटते ना, एकदम लय भारी वाटते बघा. Handle lock. So चलो आता आपण याचा सेटअप वगैरे करू. रोजच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. सो आता आमचं सेटअपचं काम चालू आहे. मम्मी पप्पा सेटअप करताना मी ब्लॉग काढतोय, कारण की ना हा काय ब्लॉग काढत नाही बरोबर, हा माणूस काहीच कामाचा नाही, फक्त खायच्या कामाचा आहे बस. चलो फिरतोय का तिथून पूर्ण?
खोलते. हम्म.
ठीक आहे,
हा
खोलते ना.
दोन्ही साईडला होईल.
बसते ना पॅक.
हां बसतं, कारण की ते वरती होणार ना,
काच नाही लागणार ना तिकडं?
नाही लागणार हे काय.
नाही लागणार, एकदम परफेक्ट बसली. आणि
घाई घाई करते थोडीशी इकडे घे ना.
तो माझा आहे.
बॅकग्राऊंड बॅक साईड पण किती सही आहे बघा.
हो.
आपल्याला लोकेशन एकदम खतरनाक भेटले प्रिंट करायसाठी, कारण की आता आपलं रोज काम इथंच होणार आहे. टेबल पण आपल्याला मस्तपैकी आहे आणि हे सगळे सेटअप आतमध्ये जातील.
हे हे जे आहे ते सेटअप सगळं आतमध्ये आहे.
हां, ते आतमध्ये जातील सर्वे आणि वरती मशीन राहील. सो मित्रांनो पटापट पटापट ऑर्डर द्या.
बस, ज्या ज्या टायमाला जो सेटअप लावायचा ते मस्त
आणि तुम्हाला तर सांगतो क्वालिटी द्यायचं काम माझं आहे, तुमचं ऑर्डर द्यायचं काम आहे.
त्याच्यावर काय ते कपडा टाक ना.
आपण सिंगल पीसची पण ऑर्डर घेत आहे हे लक्षात घ्या. सिंगल पीसची पण ऑर्डर घेणार आहे आपण. त्यासाठी आता चालला आहे सेटअप. आता आम्ही प्रिंट करणार आहे, आमच्याकडे प्रिंट आहेत ऑलरेडी. सो प्रिंट बघू शकतात, प्रिंट पण आहेत.
बाबू इकडे
आणि आपण डी टी एफ प्रिंटमध्ये काम करणार आहे, high quality D T F print, समजलं? High quality D T F प्रिंटमध्ये काम करणार आहे आपण. प्रिंट पण आपण आणलेलं आहे. टी शर्ट माझ्याकडे पूर्ण रॅक ते भरलेलं आहे टी शर्टनी. ज्यांचा जसा बजेट आहे मित्रांनो त्या बजेटनुसार आपण करणार आहे. असं नाही की हाय हाय बजेट आहे, नाही, लोपासून हायपर्यंत आपल्याकडे सर्व टी शर्ट अवेलेबल आहे. तर पटापट ऑर्डर द्या. आणि आता आम्ही सेटअप वगैरे करून घेतो, मग भेटूया.
थोडी वाकडे आली हो.
बटन ते
हां, इथे घेतलं बटन झालं.
हम्म. चालू आहे ना हे?
हां, लाईट आली बघा इथं, सगळं टेम्परेचर वगैरे.
ती काच नडत नाही ना.
हाय फ्रेंड्स, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.